प्रसाद दादा, मराठीमधून कमेंट टाका, मला इंग्लिश नाही येत. स्वागत आहे प्रसाद दादा तुमचं माझ्या लाईव्हवरती. संतोष मामा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. जेवण झालं का संतोष मामा? मराठीमधून कमेंट टाका, इंग्रजी मला येत नाही. प्लीज मराठीमधून कमेंट टाका. प्रसाद दादा, संतोष दादा, मराठीमधून कमेंट टाका. संतोष दादा, मराठीमधून कमेंट टाका. प्रसाद दादा, संतोष दादा, धन्यवाद माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल. जेवण झालं का दोघांचं पण? प्रसाद दादा, मराठीमध्ये कमेंट टाका.
ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. ताई, मराठीमधून कमेंट होत नाही का? प्रसाद दादा, मराठीमधून कमेंट होत नाही का? धन्यवाद, लाईक डन, सपोर्टिंग कमेंट. धन्यवाद ताई. संतोष दादा, मराठीमधून कमेंट होत नाही? जय श्रीराम प्रसाद दादा. शिशीवरचे ताई दादा, खाली या, कमेंट करा, लाईक करा. ताई, मराठीमधून कमेंट नाही का हो पडत? प्रसाद दादा, संतोष दादा. नवीन आहे हो, समजून घ्या. मला मराठीमध्येच कळतं, इंग्रजी नाही कळत. संतोष दादा. संतोष दादा, प्रसाद दादा, ताई, मी लाईक बंद करते, कारण का मला इंग्रजीमधून लाईव्ह बंद करते. इंग्रजी मला काहीच कळत नाही. तुम्ही कमेंट केलेले मला काहीच कळत नाहीत. इंग्रजी वाचता येत नाही हो तुमच्या बहिणीला.